ही
अरे तीच ही, एक मिनिट, तीच ही, हीच ती.
एक
आपण काय दोन्ही जण एका ठिकाणी माय घाला नव्हतो.
शांत बट रे. विचार तिला मालक आहे म्हणून.
मग त्या काय
काय रे
त्या बाई बघावून त्या बाईला एवढा एवढा गाल येत
काय रे? तिची पाठ आहे नालायक.
पण पाण्याशी चिपट राहतात फुगेले.
काय रे
त्या बाईला दाढी बी आहे, देखलो केवढी मोठी मोठी दाढी आहे.
दाढी बी केस आहे तिचे केस केस
काय आहे हिच्या केसामध्ये गदळा
गजरा का गदडा.
गजरा.
ऐक रे ऐक ना रे ऐक ना रे ऐक ना रे. बाई माणसाच्या गावात धावून येते का?
याले काय लाज काय कर बेशरम नालायक आखरी मारीला.
बाई तुम्ही गप पडा. त्यांनी काय केलं?
आहा, आला गेला खांद्याला हात लावला. आहा.
बस खांद्यालाच हात लावला ना, खांद्यालाच लावला ना हात. बघा करण लागली तिथं. हा
बेशरम नालायक कुठे ते?
तो आला तो आला तो आला बाई. असंच खांद्यावर ठेवलं ना त्याने.
असं असं.
हा काही दुसरं काही
मग आता थंडी पडली तुम्ही
काय बेशरम नालायक?
म्हणत आहे कडू लागेल तुला, आता गोड गोड लागेल
अरे पण नालायक, परकेची बाई बेटी बोलाव कसं चालाव कसं,
का बरं? म्हणा एवढं आहे त्याला काय एवढं आहे?
परकेची बाई बेटी बोलाव कसं चालाव कसं. आला नाही गेला बाईच्या खांद्यावर त्याचा ठेवतो का रे?
हा ना सर काय तुम्ही किती छान आहे.
मग मग हा मला बट बुरा लागी जायले, चंग लागी जायले मला.
परकेची बाई बेटी बोलावं कसं चालावं कसं नालायक.
माझ्या घरी भूमी दार लोंगत होता, चुला लोंगूची घ्या डायरेक्ट. आज साठ ठेवला. ओ बाई, बाई माणूस असून तुम्हाला एवढा राग, एवढा राग बाई माणसाला चांगला नसतो. बाई मी माणूस आहे तरी मला राग नाही वाटत तुला?
कशावर?
नाही ना? आणि तुझा हात ठेव माझ्या डोक्यावर. काय राग संताप काही नाही ना?
आहा.
ठेव छातीवर हात, दाबू नको, फक्त ठेवान सांगत तुले. खबर दाबी राही तुम्ही बी दाबतो काही नाही.
हा.
उन्हा काही राग नाही ना?
आ.
ठेव पोटो राहत. काही मांस असणार काटा कुटा काही चामडा चुमडा इथलं नको दाबून तू तरी इकडे आई खाली दाब मग दाब.
नाही. आहा.
हा ओ बाई सोड ना, सोड ना.
काय काय
ठेव म्हणे डोका राहत. आज काय राग बीग काही नाही ना?
नाही.
ठेव छातीवर हात. नाही ना? ठेव पोट राहत. चार दिवशी ना मग उतारेन ठीक आहे ना, दोनच दिवस तुला आम्ही बस. हा बाई पुढे जाऊ नको, सावधान सावधान, पुढे गतिरोधक आहे.
हा काय
होणार.
नका देवा.
आता गुप्त होत.
बाई लवकर देव लावली नाही तर देव जर गुप्त आहे ना तुला आटे सापडावणे.
सोबती.
देशी दारून अपडाऊन.
घ्या बाई देवाचं नाव.
ना पाहिली दिवस रात्र एवढी घाली ना.